आज अहो कुठे जाऊ द्या, सिंगल व्यक्ती नाही तर कुठल्याच ऑफिसमध्ये. म्हणजे एक सिंगल व्यक्ती जर ऑफिस, ऐका की अहो मावशी, एक सिंगल माणूस नाही, आम्ही काम कुणाला सांगायचं सांगा की?
कशामुळे काढायचं? होय.
कुणाला सांगायचं तुम्हीच सांगा.
मग फोटो काढतात का?
मग माहिती तर पाहिजे का अधिकारी ना आम्हाला, कोण अधिकारी आहे ते सांगा की. एवढ्या ऑफिसमध्ये जरी एक व्यक्ती नाही, आम्ही जर कामं कोणाला सांगायचं तुम्हीच सांगा. टेबल किती, खुर्च्या किती, पण एक व्यक्ती नाही, म्हणजे खातं कसलं आहे सांगा तुम्हीच.
शिपाईच तेवढा आहे इथं.
शिपाई आहे ते की.
शिपाई आहे की इथं.
शिपाई आहे की तुम्हाला मावशी आम्ही काहीच म्हणत नाही हो. पण मला सांगा, आम्ही जर आता काम, साहेब कोण आहे ते हे बी माहीत नाही.
हां.
हो, कसं इथं हे करायचं सांगा तुम्ही, सांगा अधिकाऱ्याशनी. आलते कोण व्यक्ती आलते? माझं नाव सांगा, Dada kalsait Takali. हां, आज गाड्या घरी लावायच्या सोडून ऑफिसात गाड्या घातल्या ते आणि व्यक्ती एक नाही.
साईटला जायचं म्हणल्यावर काय?
हां,
साईटला गेलेले असतात माणसं.
आपण तुम्ही नाव सुद्धा सांगा नाही मामा आम्हाला, इथं कोण अधिकारी आहे? तुम्ही आहे का इथं अधिकारी कोण?
हा?
तुम्ही?
आम्ही नाही.
बरं बरं, तुम्ही बरं बरं.
ऑफिसला बी नाही आम्ही.
विचार करायची गोष्ट वाटते बघा ह्या ऑफिसची. इथंच मला वाटतं 4-5 टेबल आहेत, खुर्च्या आहेत त्या, माणूस एक नाही. एखाद्यानं आलं काम काय सांगितलं तर किती भयंकर प्रकार आहे ह्या ऑफिसचा. आज जे आहे ते तेवढं बरं वाटलं आपलं. <laughs> नाही, आजी खरोखर परिस्थिती बेकार आहे. आता इथं नंबर बी नाही कोणाचा, कोणाला आपण फोन लावावं तर एका व्यक्तीचा नंबर सुद्धा नाही इथं.
हा. नाही इथं का नंबरच नसला ते कोण देत नसतं कोणाला नंबर.
हां, ही गाडी त्या साहेबांचीच आहे का ही?
कुठल्या? नाही, दुसऱ्याची गाडी होती.
हा, महाराष्ट्र शासन उपविभाग अभियंता भीमा विकास कार्यालय. भयंकर बेकार परिस्थिती, एक अधिकारी सुद्धा नाहीत.
साईटवर जाते ती माणसं.
अहो होय, साईटवर मावशी मान्य आहे की, पण एक सुद्धा व्यक्ती नाही इथं. तुम्ही सांगा, टाकळी जे Dada kalsait आलते त्यांचं काहीतरी काम आहे. आम्ही नेहमी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांची भेटच होत नाही.